अय शेठ, अय शेठ, टपू शेठ, अय अय, काय इकडे बघ टपड्या, काय ते बघ कसं बसलंय गुम, ते ते गुम बघ कसं बसलंय. तुला इथं माझ्या भोवतीच पाहिजे आहे का? काय कसा होता बोका तो? हा कशी ही झाली मग. जाऊ दे म्हणलं, 5-6 दिवस झालं यांना खालीच नाही, वरतीच खाणं आणि वरतीच बसणं चालू होतं त्यांचं. संध्याकाळच्याला कधी येऊन बसत होते का माहीत नाही. आता मोकळं झालं, छुमछुमचा आवाज कमी झाला ना, भूमी गेली. 5-7 दिवस झाले इकडंच होती. सुबड्या लय आरामशीर बसलंय रे. हा अय सुबू शेठ, खावा बिस्किट खावा. काय वरती आता तिथं त्यांना बरोबर कळते. हा शांत झालं की ऑटोमॅटिक आले ते खाली. ए सुबा सुबड्या, ए चुमू, लय गोल आहे ले, लय गोल आहे. <laughs> अटकून बसले होते देवा. तिलाच घाबरतात भूमीला, पूर्वाला नाहीत घाबरत, अरे अनुल नाही घाबरत, तिला घाबरतात. आणि आता हल्ली ती तिकडं पळत पण जाते ना, खालून आवाज येत असते. काय इकडं आलं नव्हतं का हॉलमध्ये <laughs> 5-6 दिवस? आ ए शेठ, काय मग काय मी बोलत होते तरी येत नव्हतं खाली, त्या भूमीमुळे येत नव्हतं. हो काय काय आ कोण आवाज देत होतं? आरुची मम्मी आवाज देत होती, तुला लाड करते. लाड करते ना ती. बघा आता झाली देखरेख बाहेरची चालू. अय झबडं, ऐ झुबडं शेपटी बघा. अय टिंग डिंग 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 डिंग. आता काय ते स्वेटरला दिवलंय. ते शिडीवर बी येऊन बसलेलं आहे आता दारात टप्या. ती शिडीवर बी येऊन बसते, गळ्यात घुंगूर आहे तिच्या. हे इकडून असते, ती तिकडले का ग्रिलमधून असते बाजूच्या. काय अंग फुगवलं होतं माझं तर, काळी धड केलं. म्हणलं आता ह्यांची लागली कळवण तर काय खरं नाही म्हणलं. पण ती नशीब हातात ते हे होतं, बॅडमिंटन होतं, नाही तर कसं होतं मग? हां, कसं होतं? कसं अंग फुगवलं होतं? ए, कसं अंग फुगवलं होतं? टुम करलं अंग फुगवलं आहे ना. <laughs> ते लय बसले कडे शांत आज. पाणी खाणं सगळं वरती आहे का?